उसने दिलेले पैसे मागितल्याच्या कारणावरून पती पत्नी, आई, बहिणीची मुलगी अशा चौघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास बरूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे घडली. रेश्मा संतराम भोई, वयवर्ष 39, राहणार बरूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार लालबन संत्रा भोई, वयवर्ष 45, शिल्पा लालबन भोई, वयवर्ष 40 या दोघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता BNS कलम 118 2, 3, 5, 352, 2, 3, 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेश्मा संतराम भोई, रुक्मिणी भोई, फिर्यादीची बहीण जयश्री सलामपुरे, फिर्यादीच्या बहिणीची मुलगी वैष्णवी सलामपुरे हे मारहाणीत जखमी झाले आहेत. 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीने भावास उसने दिलेले पैसे मागितल्याच्या कारणावरून फिर्यादीचा भाऊ व त्याची पत्नी हिने पैसे मागितल्याच्या कारणावरून डोक्यात दगडाने, विटाने मारून जखमी केले. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आसादे हे करीत आहेत.